सर्वप्रथम सॉरी, कारण आज आपला क्लासचा आहे तिसरा दिवस. अचानक गावाला जायचं ठरलं, त्याच्यासाठी दोन दोन चार दिवस व्हिडिओ टाकण्यात आले नव्हते, सॉरी त्याबद्दल. तर आज आपण करणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट कटिंग आणि ही कटिंग म्हणजे टीचिंग, याच्या कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांच्यासाठी हा आहे आणि हा व्हिडिओ फक्त नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, घरी बसून त्यांना शिकायचं आहे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, जेणेकरून त्यांना परफेक्ट यावं, घर बसल्या तुम्हाला त्यांना शिकता यावं, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि बऱ्याच जणाला आवड आहे, बाहेर जायला वेळ मिळत नाही पण आवड असते, तर त्यांची आवड आता हे पूर्ण होणार आहे घरी बसून. तर त्याप्रमाणे आता पाहू शकता आपण हे अस्तर एकावर एक ठेवलेलं आहे आणि आपण हे टीच करून घेणार आहोत एकदम परफेक्टली. आणि मात्र हात फिरून घेत राहायचा आहे, कारण कुठंच चोळ येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चोळ जर आलं तर वरचा कपडा फुगतो, आतला कपडा ताणला जातो अस्तर आणि तिथं असं रिंकल पडतात, तर त्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. अतिशय फिनिशिंगमध्ये असं हे ब्लाऊज आपल्याला शिवायचं आहे. तर पाहू शकता आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. आपण आता गळ्याला गळा लावून पाहिलेला आहे, कमी जास्त असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायचं. आणि आता पाहू शकता आपण जी जो टक्स घेतोय तो शोल्डरच्या निम्म्या निम्म्यातून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट येतो, अजिबात वाकडा तिकडा होत नाही, तुम्हाला मोजायची गरज नाही, वेळ वाचतो. एकदा की तुम्हाला एक ह्या ट्रिक्स जर समजल्या तर तुम्हाला प्रत्येक वेळेस स्टेप घेऊन मोजायची गरज पडत नाही. तर खालचा आपण पावणे तीनवर ठेवलेला आहे आणि बा काचपट्टी बट बटनपट्टीपासून आपण हे पावणे चारवर आपण ठेवलेलं आहे, चारवर ठेवलेलं आहे, कारण आपल्याला दोन्ही साईडला आपले अर्धा अर्धा इंच जातं काच बटनपट्टी शिलाईमध्ये, त्यासाठी आपण चारवर ठेवलेलं आहे. आता हे दोन टक्स महत्त्वाचे आहेत, कमी जास्त होऊ नये. बाकी हा टक्स आणि मुंढ्यातला टक्स कमी जास्त झालं तरी चालतं, कमी जास्त म्हणजे थोडंसं इकडे इकडे झालं तरी चालतं, पण जे आपण बटनपट्टी लावतो आणि खालचा टक्स आहे तो परफेक्टच यायला पाहिजे. खालचा टक्स परफेक्ट परफेक्ट नाही आला तर आपला क कटोरी पॉईंट सरकतो, ते चांगलं दिसत नाही. तर तुम्हाला ह्या गोष्टी दोन टक्स आपल्याला व्यवस्थित घ्यायचं. आणि ज्यावेळेस आपण काच बटनपट्टी एकावर एक ठेवतो तर खालीवरी दिसलं की फिनिशिंग खराब दिसते. आणि पाहू शकता कटोरी एकदम परफेक्ट आपलं हे फोर टक्स ब्लाऊज कटोरीच्या प्रमाणे आलेलं आहे. आता आपण जोडून घेतोय क्रॉसपट्टी. आता क्रॉसपट्टी जोडताना आपण हे अगोदर एक परफेक्टली जोडून घ्यायचे आहे.
आता ही दुसऱ्या बाजूची आणि वाकडी तिकडे हो म्हणजे उकलायची गरज पडणार नाही, ह्याची तुम्ही परफेक्ट काळजी घ्यायची आहे. आणि हमखास व म्हणजे एकाच साईडची क्रॉसपट्टी होती, नवीन शिकलेला शिकताना कळत नाही कोणत्या साईडची कोणती असती, तर त्यासाठी तुम्हाला या प्रकारे आपल्याला शिवून घ्यायची आहे. म्हणजे तोंडावर तोंड बरोबर घेऊन जातं आणि सापडायला म्हणजे काय होतं, आपण कटोरी मग क्रॉसपट्टी एक जोडून घेतली, बाजूला ठेवली, इकडं तिकडे जाते, कारण चिंध्या खूप असतात, ते सापडत नाही. तर त्याला जोडूनच दोरा ठेवायचा, म्हणजे परफेक्टली दोन्ही सापडतात आणि छान असं आपल्याला हाताला येते. तर या गोष्टी पाळायच्या आहेत. आता आपण हे एक्स्ट्राचा कपडा परफेक्टली कापून टाकल्यामुळं आपली जी फिनिशिंग आहे ती यायलाच पाहिजे. कमी जास्त असेल तर असं हे कट करून घ्यायचं. आता आपण हे जोडणार आहोत क्रॉसपट्टी, त्यासाठी अगोदर आपल्याला काच बटन पट्टी चेक करायचा आहे, गळा चेक करायचा आहे आणि ह्या गोष्टी तुम्हाला परफेक्टली करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला गळा जर वाकडा तिकडा झाला तर चांगला वाटत नाही, फिनिशिंग दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला या गोष्टी चेक करायच्या आहेत. तर फोर टक्स असूनही कटोरीसारखं दिसतंय ब्लाऊज, म्हणजे खूप छान. आणि ज्यांना कुणाला कटोरी ब्लाऊज आवडत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच ठरणार आहे महत्त्वाचा, कारण बरेच जण वन साईड पदर घेतात, पातळ साड्या असतात, त्यांनी तर हे फोर टक्स ब्लाऊज शिवायला काहीही हरकत नाही. तर या प्रकारे आपण दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता रोल करायचा आणि हे रोल आपण आतमध्ये टाकून हे टिप मारून घ्यायची. आता ह्या गोष्टी केल्यामुळं काय होतं की कपडा जर सुळसुळ असेल, दोरं निघतात, कडक असेल तर आटून आतून क्रॉसपट्टी म्हणजे टोचती किंवा हे करायची गरज पडत नाही, काय ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही. तर या गोष्टी तुम्हाला परफेक्ट करायच्या आहेत. आता हे पुन्हा आपल्याला हे जोडून पाहायचं आहे आणि कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं. आता आपण हे काच बटन पट्टी काढत आहोत अस्तरची, कारण आपल्याकडे अस्तर कमी आहे, म्हणजे कपडा कमी आहे. कपडा हा फ्रीलसाठी, कारण ब्लाऊजला डबल फ्रील आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला घरी बसून सुंदर असं परफेक्ट ब्लाऊज शिवता येतील. तर तुम्ही हे व्यवस्थित असं हे घरी बसून ब्लाऊज शिवू शकता. आणि तुम्हाला जिथं अडचण आली असेल तिथं नक्की तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. कमेंट्स करायला लाजू नका, कारण फक्त ना फक्त नवीन शिकणाऱ्यासाठीच हे व्हिडिओ आहेत. जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे लोकांनासुद्धा फायदा होईल. आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर आपण ही बटनपट्टी जोडताना एक इंच आपण खाली ठेवत असतो, कारण ज्यावेळेस आपल्याला दुमडून घ्यायचं असतं त्यावेळेस फिनिशिंगनी आपण दुमडून घेतो. आणि जोडून झालं की असं नखाने प्रेस करायचं म्हणजे काय होतं, फिनिशिंग येते. आता ही जी आपली ही टीप आहे त्या टीपच्या बाहेर आपल्याला जायचं आहे, म्हणजे ती टीप दिसणार नाही आणि उकलत नाहीत, त्या टिपामध्ये उकलत नाहीत. त्यासाठी आपल्याला टिपाच्या थोडंसं बाहेर जायचं आहे, म्हणजे परफेक्टली आपली ही काच बटन पट्टी कधीच उकलत नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. जे जे हुकपट्टी म्हणजे दोऱ्यां मशीनचे आय करतात त्यांच्यासाठी हा परफेक्ट हा फॉर्म्युला आहे की जी आपली टीप आहे त्याच्या बाहेर जायचं आहे, म्हणजे अजिबात उकलत नाही. नाही तर काय होतं की ब्लाऊज तिथून दोरा निघतो आणि मशीनच्या आई निघतात. आता पाहू शकता आपण पूर्ण एकावर एक ठेवला व्यवस्थित करून घेतलेला आहे. कमी जास्त होऊ नये याची प्रत्येक वेळेस काळजी घेत असतो, मोजून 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 घ्यायचं असतो. आता आपण ही बाहीचं बाहीची ती आपण ही पाच इंच कपडा आहे तिला. आता हे आपल्याला कमी पडतं आहे, त्यासाठी आपल्याला इथे जॉईंट द्यायचा आहे. आणि हे व्यवस्थित असे हे पट्टे आहेत ना ते करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याची फ्रील बनवायची आहे. तर मोजून घ्यायचं आहे आपल्याला कमीत कमी पंधरा अठरा इंच रुंदी, वीस इंच ठेवली तरी चालेल, कारण चांगली फ्रील येते. तर या प्रकारे आपल्याला आता मधून कट करायचं आहे, कारण हे झालं आपलं दोन. आता आपण याला आकार कसा द्यायचा आहे मेन म्हणजे, आता हे आपण हे समोरची जी पट्टी आहे ती बारीक असं पिकोसारखी आपण मारून घ्यायची आहे, जास्त मोठं मारायचं नाही कारण ते म्हणजे चांगलं दिसत नाही, त्यासाठी फिनिशिंग दिसत नाही. त्याच्यासाठी एकदम छोटीशी अशी नाजूक पट्टी समोर आपल्याला दुमडून घ्यायची आहे. कारण ही आपली तयार साडेचार झालेली आहे. आता आपण हे बाहीचा आकार इथून टाकायचा आहे, कारण आपण सात म्हणजे बाही आपली आठ इंचाचं ठेवले, आपण बाही पूर्ण आठ इंचाची ठेवत असतो, तर हे तिथपासून हे असा व्यवस्थित आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि याला आपण आता फ्रिल करून घेऊया. छान अशा दाट चुन्या टाकायच्यात म्हणजे फ्रिल बाहीची फ्रिल एकदम परफेक्ट येऊन जाते. तर अशी ही छान आपली फ्रिल तयार आहे बाहीची एक साईड. मोजून घ्यायचं आपलं कमी जास्त झालेलं आहे की नाही, नाही तर बाही लावताना कमी पडतं. तर आपल्या दोन्ही बाही आपण तयार करून घेतलेल्या आहेत परफेक्ट. आणि त्याच्याचसोबत ती तुम्हाला दाखवली नाही पण तशाच प्रकारे मी ही सहा इंच रुंदीची बाही तयार करून घेतलेली आहे म्हणजे व्यवस्थित. आणि आता आपण एकावर एक ठेवायची आणि ही जोडून घ्यायची. या साईडने सुद्धा आपण एकावर एक ठेवायची आणि जोडून घ्यायची. मी याला व्यवस्थित असं प्रेस करून घेतलेले आहे ता कारण थोडासा जर कपडा जर कडक असेल तर बाही म्हणजे जी फ्रिल करतो आपण ती चांगली होत नाही, अशी म्हणजे कडक उभं राहते. त्या त्यासाठी आपण काय करायचं, नॉर्मली व्यवस्थित अशा ज्या आपण प्लेट्स घेतलेल्या आहेत त्याच्यावर आपण प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित अशी ही बाही तयार होती. म्हणजे हे तर पाहू शकता किती छान अशी ही बाही आपली तयार झालेली आहे दोन्ही साईडची. आता आपण वळणार आहोत फिटिंगकडे. फिटिंग कशी करायची ते पण परफेक्टली, अजिबात म्हणजे असे मापं घ्या, असं मोजा तसं मोजा अजिबात नाही, कारण तुम्हाला नवीन आहात ते काहीही समजत नाहीत. टीचिंगमधल्या ज्या हे असतात त्या नवीन लोकाला अजिबात समजत नाहीत. त्यासाठी तुमच्याप्रमाणे तुम्हाला समजेल असेच मी शिकवलेलं आहे. आता आपण हे गळा करून घेऊया, कारण मी पट्टी लावलेली आहे गळ्याला. तुरपईचा भाग कुठंच ठेवलेला नाही. आणि जिथं गोल गळा आहे तिथं छोटेसे दोन कट्स द्यायचे, म्हणजे जो गळा गोल परफेक्ट तयार होतो. आता त्याच्यावर हाफ टिप देऊन घ्यायची आहे आपल्याला. आता जो बाजूचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा, म्हणजे तो ज्यावेळेस आपण पट्टी दुमडतो त्यावेळेस बाहेर दिसत नाही. तर अशी व्यवस्थित अशी ही पट्टी एकसारखी आपण ही त्याच्यावर टीप मारून घ्यायची आहे. हे उरलेलं आपण बाजूला टाकायचे. डबल टिप मारून घ्यायची. आपण ड्रेसला वगैरे जसं समोर डबल टिप मारून घेतो तशाच प्रकारे इथं मग करून घेतलेली आहे. परफेक्ट एकदम फिनिशिंगमध्ये ह्या टिप मारून घेतलेली आहे एक सारखी. त्याचसोबत आपण आता मशीनची आय करून घेऊया. आणि नवीन शिकत असताना मात्र तुम्हाला परफेक्टली एक ब्लाऊज तुम्हाला दोन दिवस लागतो शिवायला, इतका वेळ लागतो. आणि जर तुम्हाला ब्लाऊज जर न म्हणजे शिकत शिकत झालं तर अर्ध्या तासात साधं ब्लाऊज तयार होतं. तर तुम्हाला रोज एक ब्लाऊज जरी तुम्ही शिवलं नवीन नवीन तरी चांगलं. स्वतःचे ब्लाऊज शिवा. सर्व सगळ्यात अगोदर ब्लाऊज स्वतःचे शिवल्यामुळं काय चुका होतात ते आपल्याला कळतं. आता ह्या डिझाईनचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पॉ चेक करू शकता, पाहू शकता. पाठीला आपण कुठेही जी लेस लावलेली म्हणजे काठ लावलेला आहे, कट न करता आपण तो व्यवस्थित काठ लावलेला आहे.
आता शोल्डर जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आता एकावर एक ठेवायचं आहे. आता आपल्याला फिटिंगकडे वळायचं आहे. जुन्या ब्लाऊजचं मागचा भाग जो आहे तो हुक काढून काढून घ्यायचा आहे आणि असं दुमडून घ्यायचा आहे, एकावर एक ठेवायचा आणि जिथून आपली फिटिंग आलेली आहे तिथं आपण हे खूण करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजला तीनदा मारायची गरज नाही आणि जास्त वेळ वाया घालण्याची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही या प्रकारे परफेक्ट असं करू शकता. आता ही बटनपट्टी आहे, वाढून आहे, ती जी वाढून आहे ती समोर ठेवायची, म्हणजे पाहू शकता आपण ती एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आता व्यवस्थित आपण हे कमी जास्त झालेलं कट करून घेतलेलं आहे, पाहू शकता. तो आहे ब्लाऊजचा मध्ये मध्ये ठेवून आपण हे ब्लाऊज फिटिंग करून घ्यायची आहे. उरलेला कपडा कट करून टाकायचा. आता आपण मोंढ्या मोंढ्यावर फिटिंग करणार आहोत. जुन्या ब्लाऊजचा मोंढा आपण हे असा उलटा करून घ्यायचा आहे आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा एकावर एक ठेवायचा आणि जिथून आपली फिटिंग आलेली आहे तिथं छोटासा कट द्यायचा. या कट दिल्यामुळे आपल्याला समजतं की आपली फिटिंग कुठून आहे. आता आपण चेक करणार आहोत छाती. आता पाहू शकता तिथं कट आहे, त्या कटला सोडून परत दुसऱ्या कटला पकडायचा आहे. या प्रकारे या कटला पकडायचा, हा कट सोडायचा आणि दुसऱ्या कटला पकडायचं. तर आपली फिटिंग एकदम परफेक्ट आलेली आहे. तर आपण जोडून घेणार आहोत बाही. बाही तर आपण व्यवस्थित करून घेतलेलीच आहे अगोदर. आता आपण व्यवस्थित जोडून घ्यायची आहे आणि याला मी खड्डा दिलेला नाही, ब्लाऊजला दिलाय पण बाहीला दिलेला नाही. मागचा पुढचा सेम आहे कारण ही फुग्याची बाही आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे परफेक्टली. आता ही दुसरी साईड. डबल टिप देऊन घ्यायची व्यवस्थित. तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ बत्तीस साईजच्या ब्लाऊजचा आहे आणि एकदम परफेक्ट मापं कसे घ्यायचे, किती गळ्याला किती शोल्डर ठेवायचा, मोंढा किती ठेवायचा, हे सगळं आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजची पूर्ण कटिंग सांगणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ पुढचा पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की एकदम परफेक्ट ही कटिंग सोप्यात सोपी तुम्हाला समजेल अशीच मी सांगणार आहे. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर पाहू शकता दोनच टिपामध्ये आपली फिटिंग होती, कारण आपण अगोदरच फिटिंगचं खुणा करून ठेवलेले आहेत. जास्त टिपा मारायची गरज नाही, फिटिंग परफेक्ट येऊन जाते दोनच टिपामध्ये. तर ही होती आजची परफेक्ट आपली फिटिंग ब्लाऊजची. नक्की कशी वाटली? फ्रील पाहू शकता, एकदम छान अशी फ्रील आपली तयार झालेली आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे, घरी बसून तुम्हाला शिकता येणार आहे. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ व्यवस्थित पाहत चला. तर अतिशय सुंदर ही बाही आपली तयार झालेली आहे.
ए, लाईट गेली का रे?
हा.
लाईट गेली.
लोडच होतो.
ए, चल इकडे इकडे इकडे, चल चल चल. मम्मी नाही, मम्मी नाही, मम्मी लाईट गेली म्हणून आली.